नमस्कार मित्रांनो, Krushi Bhushanमध्ये आपलं स्वागत आहे. हे बघा, आपण हा जो कांदा बघतोय याच्यावर आपण मागच्या वेळेस एजिल व गॅलिगन हे तणनाशक वापरले होते. एजिल व गॅलिगनचा आता रिझल्ट बघण्यासाठी आपण हा व्हिडिओ तुम्हाला दाखवतोय. या तणनाशकाचा वापर केल्यानंतर कांद्यातील तण कशा प्रकारे जळालेले हे मी तुम्हाला दाखवतोय आता. हा बघा मित्रांनो, कांद्यातील तण कसे जळालेले ते. या तणनाशकाचा रिझल्ट चांगला दिसतोय मित्रांनो. कांद्याला तणनाशक जे आहे 21 दिवसानंतरच मारावे लागते आणि कांद्यात कधीही तण लहान असतानाच तणनाशकाचा वापर करावा. जे तण जास्त मोठे असेल त्याला वेळ जास्त लागतो. धन्यवाद मित्रांनो.